Bigg Boss.
थोडं या एंट्रन्सच्या आपण पुढे आलो तर इथे आपल्याला रूम दिसणार आहे, जिथे कंटेस्टंट राहणार आहेत, 100 दिवस काढणार आहेत या घरामध्ये. आणि चला तर आता तो रूम देखील कसा आहे त्यांचा तो देखील आपण पाहूया. इथून आतमध्ये आलेलो आहोत आपण आता या रूममध्ये. इकडे देखील सोफा आहे जिथे कंटेस्टंट बसू शकतात आरामात. त्यांना एकदम कम्फर्टेबली इथे त्यांना बसता येणार आहे. आणि एकंदरीत इकडे देखील तुम्ही बघता की रात्रीच्या ज्या स्ट्रॅटेजीज असतात की सकाळी उठून काय करायचं आहे आणि सकाळी आपल्याला कशा प्रकारचा गेम खेळायचा आहे, ते सगळं या सोफ्यावरती सगळं शिजतं. रात्रीचे कंटेस्टंट आपण बघतो की झोपत नाही, ते या सोफ्यावरतीच असे बसलेले असतात आणि एकंदरीत पुढचा विचार किंवा काही गॉसिप्स, तिखट गॉसिप्स असे त्या या सोफ्यावरतीच बसून चाललेले असतात. आणि बिग बॉसचा ज्यावेळेस कुकडुकू असतो तो ह्या कारणासाठी की त्यांनी लवकर टायमाच्या वेळेस झोपायचं असतं, त्यांनी बोलायचं नसतं किंवा माईक त्यांच्याकडे जर नसेल किंवा जर ऑन टायमाला जर कंटेस्टंट झोपला असेल तर कुकडुकू वाजतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर हा आहे तो बेड ज्याला स्काय ब्लू कलरचा कलर यावेळेस आहे. अतिशय सुंदर असा हा बेड या ठिकाणी आहे. कुशन्स इकडे आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, प्रेक्षक जे कंटेस्टंट्स असतील त्यांना झोपायला. आता ह्याच बेडच्या वरची ही जे काही घराची जी काही भिंत आहे तर त्या भिंतीवर तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे चित्र स्केच केलेल्यासारखे आहेत. आणि हे अश्वाचं चित्र आहे, घोड्याचा डोळा देखील बघू शकता की तुम्ही किती क्यूट पद्धतीने तिकडे दाखवण्यात आला आहे. इव्हन जे काही हे कलाकारांनी कुठल्याही जे हे काही कला त्याची ते रंगवली आहे, जे चित्र इथे काढलं आहे अतिशय सुंदर. तिकडे पुढे जर गेलो तर एक क्वीन किंवा एका मुलीचा चेहरा जिचे प्रिन्सेस सारखे डोळे आहेत ते देखील आपल्याला तिकडे पाहायला मिळतंय. अगेन त्याच्या पुढे गेलं की ते एका मुलाचं चित्र, परत सेम पुढे एका मुलीचं चित्र. तर हे चित्र नॉर्मल मुला-मुलींचं नसून एक वेगळ्या पद्धतीने काढण्यात आलेलं आहे. जर स्केचिंग तुम्ही बघितली ती ड्रॉइंग तर ती अतिशय युनिक अशी ड्रॉइंग बिग बॉसच्या या भिंतींमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मग तुम्ही विचार करा की बिग बॉसच्या भिंतींवरती जर एवढं छायाचित्र एवढं सुंदर असेल तर हे संपूर्ण बिग बॉसचं घर किती सुंदर असेल. आणि ह्याच घराचा एकंदरीत जो काही व्ह्यू आहे पूर्ण तो आम्ही तुम्हाला एक कोपरान कोपरा बिग बॉसच्या घरातला आम्ही दाखवणार आहोत. इथे पुढे जरी आलात तुम्ही तरी इथे हत्तीचं चित्र आहे, त्याचप्रमाणे सिंहाचं चित्र आहे, इथे एका पक्षाचं चित्र आहे. आणि हा जो मासा इकडे आहे अतिशय काहीतरीच वेगळ्या प्रकारचा मासा या ठिकाणी बनवला आहे. बिग बॉसच्या घरामध्ये कंटेस्टंटची रूम आहे ही आणि त्या एका कोपऱ्यामध्ये हा इथे मासा आहे. इथे फुलदानी, कॅमेरे तर आपले आहेतच, कारण का कंटेस्टंटवरती नजर तर ठेवायला हवी, कोण काय करतंय, कोण कशा प्रकारे गेम खेळतंय आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे कॅमेरे देखील इथे आहेतच. परत अगेन सेम इथे बेड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कंटेस्टंटसाठी आणि आपल्या. आणि वरती भिंतीवरती तुम्ही भिंतीचित्र ज्याला म्हटलं जातं की भिंतींवरची काही वेगळ्या प्रकारची चित्र जी पाहूनच एक मनाला सुखद असा आनंद मिळेल आणि आपल्याला कळून येईल की काहीतरी युनिकनेस या चित्रांमध्ये आहे. तुम्ही देखील पाहत आहात.
की एक वेगळ्याच प्रकारचा युनिकनेस या चित्रांमध्ये तुम्हाला देखील दिसून येत असेल. लॅम्प आहेत हे इथे, जर तुम्ही इथे व्यवस्थितपणे बघू शकता की प्रत्येक बेडच्या ठिकाणी इथे हे लॅम्प लावलेले आहेत. त्याच्या खाली हा ड्रावर सारखा आहे. हा ड्रावर ओपन करून इथे मेकअप बॉक्स वगैरे ठेवले जातात किंवा काही फॅमिलीचे फोटोज वगैरे कंटेस्टंट आपले असतात घरातून घेऊन आलेले, तर ते या ठिकाणी ठेवले जातात. आणि मेकअपचं सामान वगैरे अशा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी किंवा कधी कधी आपण पाहतो की बिग बॉसने काही सामान वगैरे दिलेलं असेल, कॉफी पावडर, चहा पावडर, तर ती देखील लपून वगैरे ही अशाच ह्या ड्रावर्समधनं ठेवली जाते. आणि असे ड्रावर्स प्रत्येकाला दिले आहेत आणि त्याच्यावरती हा क्यूट असा लॅम्प. एकंदरीत जर हा कंटेस्टंटचा रूम तुम्ही पाहिलात तर तुम्हाला कळेल की पाण्याची थीम, ओशन थीम याला दिलेली आहे. पाण्याखालचे जलचर प्राणी वेगवेगळ्या प्रकारचे ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि जसं मी म्हटलं की बेडशीटचा कलर असू दे किंवा अजून कुठल्या कुशन्सचा कलर असू दे, तो देखील ब्लू आहे. इव्हन तो ड्रावर देखील ब्लू आहे. तर तुम्हाला ह्याच्यावरूनच कळलं असेल की पाण्याची थीम यावेळेस बिग बॉसच्या कंटेस्टंटच्या रूमला दिलेली आहे. तर एकंदरीत मी तर आता एक्सायटेड आहेच की किती काय काय बिग बॉसमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण का थीम थोडी भुलभुलैयासारखी आहे, थोडी ओशन थीम आहे. वेगवेगळ्या गोष्टींची चाहूल आता मला पण थोडी येते हे बघून आणि त्या त्या चाहुलीमुळे माझी उत्सुकता खूप जास्त वाढते. I hope तुमची देखील ही उत्सुकता वाढलेली असणार.